लग्न, मिरवणूक आणि स्टेज शोसाठी लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त व्ही I P when Gadhinglaj.
क्वालिटीचा शेवट व्ही I P event.
उपजिल्हा रुग्णालय येथे अधीक्षक साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलो आहे.
बरोबर.
नैसर्गिकरित्या प्रसूती व्हावी त्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी आणि अधीक्षक आपले उपजिल्हा रुग्णालय या दोघांना पण आम्ही राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट यांच्याकडून आज इथं आम्ही निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.
प्रसूती जास्तीत जास्त
माझ्यामध्ये आता आम्ही बघतोय ही परिस्थिती थोडीशी वाढत चाललेली आहे. पाश्चात्य देशामध्ये आधुनिक युगामध्ये मोबाईलच्या जमान्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये बऱ्याच प्रगत राष्ट्रांचे नाव घेतोय. त्या प्रगत राष्ट्रामध्ये साहेब एक टक्का देखील जर ही पद्धतच नाही तिथं. सगळ्या नव्याण्णव टक्के डिलिव्हरी सगळ्या नैसर्गिकरित्या होतात. ह्याची पण थोडीशी पडताळणी झाली पाहिजे. भारतावरती हे आरोग्य यंत्रणा, औषधं ही ह्याचा भडीमार कशासाठी होतोय ह्याच्या पाठीमागची कारणं पण थोडीशी शोधली पाहिजेत.
सत्तर टक्के पर्सेंटेज या सिजर व्हायला लागल्यात आणि तीस टक्के पर्सेंटेज या नॉर्मल व्हायला लागल्या.
जादा आहे. सिजर सिजर व्हायला लागले. नॉर्मल नॉर्मल
गेल्या पाच दहा वर्षाच्या कालखंडात जर विचारात घेतला तर प्रत्येक पी एच सी डिलिव्हरी होत होत्या.
बरोबर.
मग नूल पी एच सीला व्हायच्या, महागाव पी एच सीला व्हायच्या, त्याच्यानंतर नेसरीला व्हायच्या, कडगावला व्हायच्या.
हं, हं.
म्हणण्याचं तात्पर्य काय आहे, त्यावेळच्या महिला ह्या नॉर्मल डिलिव्हरी होत होत्या आणि ह्या चार वर्षाच्या कालखंडातला जर रेशिओ जर काढायचा बघितला तर गेल्या चार वर्षापूर्वीचा रेशिओ काढला तर मला वाटते तीस चाळीस टक्केच्या आसपास असावा आणि आता जर तुलनात्मक विचारात घेतला तर सत्तर टक्केला गेले.
हं.
म्हणजे प्रत्येक महिला ही सिजरच होणार काय, हिची कारणं काय आहेत ती शोधून काढणं, त्या व्यक्तीला प्रबोधन करून खरोखर त्या व्यक्तीची चूक आहे म्हणून जर होत असेल तर ठीक आहे, खरोखर काळाची गरज आहे, बाळ आणि बाळंतीण जर अडचणीत असेल तर जरूर सिजर करायला पाहिजेत.
बरोबर. तर बरोबर.
पण आलेल्या प्रत्येकाला सिजर करून, साहेब सिजर करण्याबद्दल दुमत नाही, जन्माला येणाऱ्या बाळाचं नैसर्गिकरित्या जन्म होणं हे परमेश्वरानं पाठवून दिलेल्या वेळेनुसार असेल आणि डॉक्टरांनी तयार करून सिजर करणं हे मात्र नैसर्गिकरित्या न होता हे साहेब ह्याचा दुष्परिणाम काय असेल तर तुमच्याच हॉस्पिटलमध्ये एक एक महिना डिलिव्हरी झालेल्या महिलेला राहायला लागतंय का, तर टाकं वाळत नाही.
नाही. बरोबर. नाही नाही.
ही जी त्रुटी आहे आज या त्रुटीचा ज्यावेळी सातत्यपूर्वक आम्ही तुमच्या डॉक्टर साहेबांशी बोलत असताना म्हणतात की साहेब आमच्या कपॅसिटीच्या वर डिलिव्हरी ह्या सिजर व्हायला लागल्यात म्हणून हे टाकं वाळणार.
बरोबर.
साहेब ज्यावेळी टाकं वाळत नाहीत त्या दिवशी बाळंतीण बाळंतिणीला खरोखरच चांगल्या पद्धतीचं की क्लायमेट आणि या सगळ्या गोष्टी असणं काळाची गरज असते. आज जर बघितला तर एक महिना बाळंतीण जर दवाखान्यात ठेवून टाकं वाळवायला लागत असतील तर माझं स्पष्ट मत असेल तर अशा पद्धतीची चुकीचं आहे हे खरं आहे, पण आपल्या इथं सरासरी महिन्याला असे किती पेशंट आहेत याचा शोध घेणं काळाची गरज असेल. याचं स्तोत्र कुठं चुकायला आलंय ते स्तोत्र शोधणं साहेब काळाची गरज असेल. मग पी एस सीच्या माध्यमातून असेल की खाली ग्राउंडला जे जे तुमची यंत्रणा काम करणारी आहे त्या यंत्रणेचं प्रबोधन करून की त्या गरोदर मातेला काय कुठल्या पद्धतीची जी काय नऊ महिने नऊ दिवसाचा कालखंड आहे की तिला रेग्युलर डिलिव्हरी होण्यासाठी काय करावं लागेल याचं प्रबोधन करणं. आजची आकडेवारी जर सरासरी तुमचे हे त्रेपन्न एकशे सतरा आणि हे सगळं जर बघितलं तर मला वाटतंय जिल्ह्यात गेल्या वेळी तुमच्या साहेबांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की साहेब जिल्ह्यात एक नंबरला सिजर हे गडहिंग्लज तालुक्यात व्हायले. साहेब हे काम कौतुकास्पद नाही. जिल्ह्यात एक नंबरच्या जास्त स्त्रियांना जास्त आदू करण्याचं काम जर कुठं चालू असेल तर ते गडहिंग्लज तालुक्यात चालू आहे. डिलिव्हरी व्हायल्यात गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मान्य आहे, पण तेवढ्या महिला आदू व्हायला लागल्यात असं आमचं मत असेल. प्रायव्हेटला सुद्धा सत्तर तीस हा गडहिंग्लज तालुक्याचा रेशो आहे. मग गव्हर्नमेंटला सिजर व्हायला तर प्रायव्हेटला का होऊ नये? दोन सिजर झालं की तिसऱ्या सिजरच्या वेळी त्या महिलेला प्रश्न पडतोय, कारण का तीन तीन मुलं सुद्धा व्हायला लागल्यात आणि त्या दिवशी तुम्ही ते सिजर करत नाही असं सांगताय. मग त्या दिवशी त्यांनी सिजरला कुठं जायचं की प्रायव्हेट दवाखान्यात जायचं आणि त्या दिवशी साहेब सत्तर हजार ते एक लाख रुपये सरासरी त्या सिजरला येणारा खर्च. गरिबाच्या बाईनं बाळंत व्हायचं का नाही ही म्हणण्याची वेळ तयार व्हायला लागली आहे. त्यामुळं आमचं स्पष्ट मत आहे की गडहिंग्लज तालुका एवढा सगळ्यांना संपत्तीनं मोठा झालेला नाही की आमच्या प्रत्येकाच्या बायकांनी सिजर करून एवढ्या पटीत पैसे खर्च करण्याची आमची कुवत नाही आहे.
जास्तीत जास्त नॉर्मलच
त्याच्यामुळं नॉर्मल प्रस्तुती होण्यासाठी काय करावं लागेल, पंचायत समितीच्या विभागाकडे सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे, तुम्हालाही आज पत्र देतोय. या दोन्ही पत्रांचा विचार करून येणाऱ्या आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीची प्रायव्हेट डॉक्टर्स जे कोण महिलांची प्रस्तुती करणारे डॉक्टर्स असतील, तुमची जी यंत्रणा आहे त्या सगळ्यांची सामुदायिकरित्या बैठक घ्यावी आणि ह्या बैठकीचं होणारं हेच कारण की कुठं तुमचं चुकायला आलंय काय समाजाचं चुकायला आलंय की समाजाला प्रबोधन करणं काळाची गरज आहे काय तुम्हालाच हे काम वाढवून पाहिजे आहे ह्याचा शोध लावणं ही काळाची गरज असेल. येणाऱ्या आठ दहा दिवसात तुमचे संबंधित अधिकारी जे असतील त्यांना सांगावं आणि आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आमचे जे काय आज आम्ही पत्र द्यायला लागलो ह्या पत्राचं निवारण करून गडहिंग्लज तालुक्यातल्या सामान्य जनतेला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा असेल. जर नाही दिला तर सगळ्या गरोदर मातांना घेऊन तुमच्यावर मोर्चा काढायला लागेल हेही सांगतो आणि थांबतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.